इथं पहिला मासा बरं का, हा पहिला मासा इथं. साईज पहा त्याची, तो वरती काढतोय. साईज पहा, एक नंबर साईज, जास्त लांब पण नाही. लगेच दुसरा सुद्धा लागलाय आपल्या जाळ्याला. साईज पहा, सेम साईज आहे. तर मोठ्या साईजची इकडे, खूपच मोठी आहे तरी. हे पहा, तुम्हाला दिसेलच. आता जे तुम्हाला छोटंसं तलाव दिसतं, म्हणजे नदीचंच आहे, छोटी नदी आहे ती. आमच्या छो धरणातून जे छोटंसं धरण आहे त्याच्यातलं जे पाणी येतं आहे ना, तर ते याच्यातूनच असं खाली जात आहे. यालाच ना म्हणजे हा दुसरा बंधारा आहे पुढं, तिथं तुम्हाला एक दिसेल. आणि हा हा एक असा हा दुसरा आणि तो पहिला. त्याच्याने त्या बंधाऱ्यात तर मासे नाही दिसत, पण या बंधाऱ्यात आलो आहे पाहायला. तर या बंधाऱ्यात पाणी खूप आटले, पण मासे आहेत, म्हणजे जेवढे पाहिजे तेवढे तर नसतीलच, पण आहे मासे, मासे तर आहेत. जोपर्यंत जाळं टाकत नाही, मासे जाळ्याला भेटत नाही तोपर्यंत आपल्याला काही समजत नाही मासे किती आहेत आणि काय. त्याच्याने त्याच्यात ना मासेसुद्धा आहेत पहा, तुम्हाला दिसतीलच, म्हणजे चांगलेच आहेत तरी. आता कोणते मासे आहेत ते आपण जाळं सोडल्याच्या नंतरच समजतील. भरपूर मासे आहेत त्याच्यातसुद्धा, आणि छोटंसं आहे तर आपल्याला काही जास्त जाळे नाही लागणार. एक जाळं आणू आपण इथं वर, बाकी आपण चार जाळे आणलेले आहेत, तर बाकीचे दोन जाळे आपण वरती टाकू, सॉरी तीन जाळे आपण वरती टाकू आणि एक जाळं मोठं जवळ पाच किंवा सहा बोटीचं आपण इथं आणून पाहू. तर याच्यात मासे जर भेटले तर चांगलंच काम होईल आपलं. आता वरचं धरण दाखवतो तुम्हाला, कारण इथून भरपूर लांब आहे तरी तुम्हाला इथून दिसणार नाही. ते पुढचं घर जर दिसत असेल ना नॉर्मली पाहिजे तर ते धर ते घराच्या थोडंसं पुढं आपण तिथे एक गाडीसुद्धा लावली आहे आपली, आणि त्याच्या वरतल्या साईड तिथं धरण येते मोठं. तर आपण आता धरण दाखवतो तुम्हाला. हे पाहते, हे धरण आहे आपल्या गावाच्या जवळजवळ पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि जास्त मोठं पण नाही. तर याच्यात सोडायचा विचार चालू होता, पण काय केलं आहे, धरणात पाणी सोडलं आहे वाटतं. म्हणजे का परवा दिवशी इथं पाहिलं तर भरपूर ती काळी पाणी दिसते ना तुम्हाला, त्याच्या खाली पाणी होतं. आज पाणी खूप वाढलेलं दिसतंय त्याच्यात, कारण पाटांना सुद्धा पाणी आलं आहे, त्याच्याने पाणी वाढलेलं दिसतंय. काय करू, खाली जाऊ आपण त्या बंधाऱ्यात, तिथंच तिथं पाहू किती भेटतात आपल्याला मासे ते. आणि जमलं तर कुकिंग करण्यासाठी इकडे येऊन येतं, मग जमलं तर तिथंच करून पाहू. तर चला आता हे पाहा, इथं रेडीमेड चुलासुद्धा लोकांनी कुकिंग इकडे करत राहतात, पार्ट्या वगैरे असे करत राहतात. त्याच्याने इथं दगडांची कमीसुद्धा नाही आणि माशांचीसुद्धा इथं कमी राहत नाही. काय केलं नेमकी पाणी सोडलं आहे धरणात, त्याच्याने आता आपण इथून खालच्या बंधाऱ्यातच जाऊ.
तर आजच्याला ना एकदमच असे भारी जागेवर आलो होतो, पण काय नेमके झाले धरणात पाणी सोडल्यामुळं आपण आता इथं मासे नाही पकडणार. खालच्या बंधाऱ्यात चाललो आहे, कारण तिथंसुद्धा मासे चांगले आहेत. तर आपण आता खालच्या बंधाऱ्यात पाणीसुद्धा कमी झालं आहे, तर आपण तिथं जाऊ आता मासे पकडण्यासाठी. कारण धरणात ना आता काय केलं आहे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण रेसिपी इथंच बनवली होती, तर त्यावेळेस पाणी खूप कमी होतं. त्याच्यानंतर आता इथं पाणी खूप वाढलेलं दिसतं आहे, कारण ज्यावेळेस आपण आलो होतो ना इथं रेसिपी बनवण्यासाठी त्यावेळेस पाणी तर भरपूर कमी झालेलं होतं. आता पाणी खूप कमी म्हणजे खूप प्रमाणात वाढलं इथं, आणि पाटांना पाणी आल्यामुळं ना ते पाणी सगळं धरणात सोडलं आहे. तर त्याच्याने आपण आता खालच्या बंधाऱ्यात या साईडला इकडे खाली बंधारा आहे, तर त्या बंधाऱ्यात मासे जस्ट पाहून आलो आहे मी. तर आता तिथं जाऊन आपण मासे पकडू. तर चला डायरेक्ट आता आपण त्या बंधाऱ्यात भेटू. तर आता ना जाळंसुद्धा घेऊन इथं खाली आलो आहे पहा, म्हणजे टूपसुद्धा फुगून झाली आपली, आणि जाळं एक घेतलं आहे आपण, दोन जाळं येते त्याच्यातलं आपण एकच जाळं यूज करणार आहे. आणि पाठीकडे आपली तिकडे गाडी लावली, बाकीचं सामान वरती ठेवलं आहे. तर चला आता ना जाळं टाकून घेतो आहे सगळ्यात आधी, कारण मासे भेटतात का नाही ते सगळे दाखवीन तुम्हाला. तर चिलापी पडली एक, म्हणजे जाळं सोडून झालं आहे आपलं. आणि काय झालं आहे का आपण एक जाळं सोडणार होतो पण सगळे जाळे सोडलेत. आणि चिलापीची साईज बघ कशी आहे, एक नंबर साईज. असे भरपूर ठिकाणी पडल्यात, पण काय झालंय का आपण गांजवण आणायला विसरून गेलो वाटतं. तर आता घरी जायला लागणार आहे आपल्याला. तर ते मासे राहू देऊ थोड्या वेळासाठी असेच. ते पहा इकडे टाकून घेतलं आहे जाळं आपण असं गोल. तिकडे मासे पडलेत पहा, तुम्हाला दिसतील जे पहा फुगे ओढ राहिलेत. इकडे खूपच जास्त ओढतात या साईडला. हे पहा असे भरपूर ठिकाणी आहे पहा, इकडे सुद्धा ओढत आहे, असे भरपूर ठिकाणी ओढू राहिलेत. तर नेमके काय झालं का आपण मासे पहा इथं सुद्धा आता ही मासे भरपूर पडलेत आज आपल्याला, आणि आज खूपच मजा येणार आहे पहा. मासे ना आज भरपूरच पडलेत वाटतं आपल्या जाळ्याला. तर आज मासे पकडायला आणि काढायला सुद्धा एकच मजा येणार आहे, एकच नंबर मजा येणार आहे. तर राडा झाला आहे आज माशांचा, वाटत नव्हतं आता एवढ्याशा पाण्यामध्ये आपल्याला मासे भेटतील असं. पण काय झालं नेमकी गा आपण नाही का मासे ठेवण्यासाठी जी आपण पिशवी आणतो ना ती विसरून आलो आहे. तर आता ना ती आणण्यासाठी घरी जायला लागेल आपल्याला सगळ्यात आधी. तर चला हे पहा आता आपण इथं तर पाहिलाच मासा या फुगीजवळ, ते पहा तिथंसुद्धा अजून वरतोयच तो. तर आपण हे आता थोड्या वेळासाठी असंच सोडून देणार आहे. हे पहा भरपूर इकडे या साईडला वडतात मासे.
हे पहा तिथपर्यंत, तिकडची तर खूपच जास्त वळते वाटतं. तर थोड्या वेळाने येऊ. या पाठीकडे पहा मासे कसे उडत आहेत आणि आपल्या जाळ्याला मासेसुद्धा खूप पडलेत. हे पहा पाठीकडे दिसेल तुम्हाला, फुगी हलू राहिली इथं. तर इथला मासा तर आपण पाहिलाच, चिलापी मासा आहे तिथं. आणि बाकी ठिकाणी तिकडे भरपूर त्या साईडला भरपूर अशी ओढू राहिलेत. तर आपण तरी थोड्या वेळासाठी थांबू, कारण ना या साईडला जे गवत दिसतंय ना तुम्हाला खाली, तर या गवताच्या खाली काही मासे लपेलेत. तर ते आपण सोड थोड्या वेळाने काय करू, म्हणजे काही दगडा बिगडा फेकून पाहू. दगड फेकू नाही तर मग पाण्यात उतरायला लागेल थोड्या वेळाने, जेणेकरून आपल्याला आणखीन मासे पडायला पाहिजे. तर चला सगळ्यात आधी आपण गांजवा आणले का नाही तो पाहायला लागणार आहे, नाही तर मग घरी जायला लागणार आहे आता. तर आता ना लगेचच मासे काढायला उतरून घेतोय, कारण मासेसुद्धा खूप वेळ झाला आहे आणि घरूनसुद्धा आपण आलो आहे. आता पहा जो आपण विसरलो होतो ना, हा गांजवा विसरलो होतो, तर आता मासे सोडण्या ठेवण्यासाठी हा आणला आहे, परत दोन आणलेत. तर पाहू आपल्याला मासे किती भेटले, सगळे दाखवतो तुम्हाला. इथं पहिला मासा बरं का, हा पहिला मासा इथं, साईज पहा त्याची, तो वरती काढतोय, साईज पहा, एक नंबर साईज. हा काढून घेतोय. अजून हा पहिला मासा म्हणजे आपण जाळ्याची इथून बांधून स्टार्टिंग केली तर पहिल्या ठिकाणी आपल्याला मोठ्या साईजचा चिलापी मासा भेटलाय. तर पुढं सुद्धा दाखवेनच तुम्हाला. तर चला हा काढून घेतोय पटकन. इथं आहे पहा एक, जास्त लांब पण नाही, लगेच दुसरा सुद्धा लागलाय आपल्या जाळ्याला. साईज पहा, सेम साईज आहे. तर हा सुद्धा काढून घेतोय. तर खेकड पहा किती मोठी आहे, जम्बो साईज पहा, मोठ्या साईजची खेकड आहे, खूपच मोठी आहे तरी. हे पहा तुम्हाला दिसेलच, खूप मोठ्या साईजची आहे ती. आता ती काढावं लागेल आपल्याला. साईज पहा खेकडीची, जम्बो साईज पहा, एक नंबर. हे आता माशांमध्ये जर असे टाकले ना तर माशांना असे म्हणजे खराब करून टाकेल. त्याच्यासाठी आपण हे नांगे आहेत ना ते आपण तोडून घेऊ खेकडीचे, पहा तुम्हाला दिसतील, मोठ्या साईजची आहे ती.
तर चला नांगे तोडून घेऊ, जेणेकरून आपले मासेसुद्धा चांगले राहतील. आणि आजचे मासे ना आपल्याला मार्केटला न्यायचे आहेत, म्हणजे आपल्या गावचा बाजारसुद्धा आहे, तर बाजारातच दाखवेन तुम्हाला. तर हे पहा, ते सो आता नांगे तोडून घेतो. हे पहा इथंच नांगासुद्धा पहा कसा एक नंबर. चिलापीचा कलर पहा कसा आहे, एक नंबर लाल कलर आहे तिचा. हे पहा पंखांना लाल कलर आलाय. हे पहा बिग साईज हवा ना, तर ह्या चिलापीला म्हणा, कारण साईज पहा कशी. याच्यापेक्षा कापून ना पुण्याला होतो त्यावेळेस याच्यापेक्षा थोड्या मोठ्या पकडल्या होत्या. जवळजवळ आपण ना दोन ते अडीच किलोपर्यंत पकडल्या होत्या. ही साईज आपल्या म्हणजे आता तर आजच्याला ना आपण भरपूर असे मासे पकडलेत, तरी अजून जाळा आपण चेक केला नाही या साईडला, मधच्या साईडला. आणि आपण बाहेरचून एक पदर टाकला होता, त्या त्यालासुद्धा आपल्याला जवळजवळ सात आठ किलो मासे भेटलेतच. आणखीन आपले आता हे मासे कडाला ठेवून दुसरा गांजवा आणलेला आहे, असे दोन आणले होते, तर आता दुसरा घेऊन जातोय. यो आता इथंच बांधून ठेवतो तोपर्यंत. आणि आपलं ना निम्म जाळासुद्धा अजून चेक केलं नाही, आणि त्या निम्मे जाळ्याला सुद्धा आपले मासे पहा किती भेटलेत, भरपूर मासे भेटलेत. इथंच ठेवायला लागणार आहेत पाण्यातच, कारण आपल्याला मार्केटला सुद्धा जायचं आहे आज. पहा इथं ठेवलेत. आता परत एकदा चाललो आहे, दुसरा गांजवा घेतलाय, तर तिकडं जाऊन चेक करतो आणखीन किती भेटतील ते, नक्कीच दाखवीन तुम्हाला पुढं. तर आता ना जाळे काढून झालेत आपले, तर याच्यानंतर आता आपले मासे काढायला चाललो आहे तिथं पाण्यामध्ये. आता हे गावातले माणसं आहेत, तर ते आले जाळे सोडण्यासाठी. तर आपण ना आता इथं जे आपण मासे पकडलेत ते काढतोय आता बाहेर. तर इथं आपण मासे ठेवलेत का जे खाली आहेत, बाहेर काढून घेतो आधी, तुम्हाला सुद्धा दिसतील किती मासे आहेत. तर एवढे मासे पकडलेत आजच्याला आपण. तर चला तर या पिशवीमध्ये टाकून घेतोय आता.
काल रात्री जसं मासे संपवायला आपण गेलो ना मा आपल्या बाजारामध्ये, तर तिथं खूप वेळ लागला आपल्याला आणि अंधारसुद्धा खूप झाला होता, त्याच्याने काय आपल्याला तिथं शूट करायला जमलं नाही. आणि माशांचे आपल्या जवळजवळ पैसे ना सत्तावीसशे रुपये झालेत ते माशांचे. तर कालच्याला आपल्याला मासे खरंच खूप जास्त आणि मोठ्या साईजचे चिलाप्या सगळ्या जास्त भेटल्या होत्या. आणि खेकडे जवळ आपल्या का अर्धा किलो खेकडे होत्या, एक खेकड मोठी होती आणि बाकी थोड्या लहान होत्या, त्याची त्या अर्धा किलो बसल्या होत्या, त्या एक कस्टमरनी घेतल्या. आणि जसेच मासे संपले ना तसे आपण कालच्याला तर काय व्हिडिओ काढायला जमला नाही आणि दुसऱ्या दिवशी येऊ आपण येऊन आज शूट करतोय. तर आता ना व्हिडिओ इथं एंड करतोय मी. आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच तुम्ही लाईक आणि फॉलो करा. मित्रांनो तुम्ही फॉलो करत नाही, व्हिडिओ पाहतात पण फॉलो करत नाही, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ फॉलो करा. आपल्याला थोडे जवळजवळ वीस सबस्क्रायबर पाहिजे, म्हणजे आपलं चॅनलसुद्धा मोनेटाईज होईल. तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.